हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे इथे गावरान आवळ्याचे लोणचे. हे आवळे मला गावाकडून आले होते. पॉलिथिनमध्ये ठेवल्यामुळे याचा कलर थोडासा पिवळसर असा झालेला आहे. तर ह्या आवळ्यामध्ये मोठ्या आवळ्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम असतात. तर लोणचे बनवण्यासाठी मी इथे एका पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि त्यावरती झाकण ठेवून आपण त्याला उकळून घ्यायचे आहे. मसाला बनवण्यासाठी मी घेतले आहे मेथी, बडीशेप, जिरे, लवंग, काळी मिरी, एक वाटी मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ, एक लिंबू आणि दालचिनी. हा लोणचे बनवण्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यावरती आपण एका चाळणीमध्ये आवळे शिजण्यासाठी ठेवून देऊ. आवळे जास्त शिजवायचे नाही, त्याला एक 5च मिनटं फुल गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण लोणचेचा मसाला तयार करून घेऊ. तर हे सर्व मसाले मी मोहरी सोडून सर्व मसाले एकत्र करून घेतले आहे आणि ते मसाले आपल्याला एका छोट्या गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवरतीच ते भाजायचे आहे. फुल गॅसवर भाजले तर मसाले जळतात आणि त्याच्यातील सुगंधही निघून जातो. म्हणून वेळ लागला तरी चालेल, पण मसाले हे छोट्या गॅसवरतीच भाजायचे आहे. हे पहा, आता आपले आवळे शिजलेले आहे आणि त्याचा कलरही थोडासा बदललेला आहे. छान आपले आवळे हे शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत ते आवळे. आता आपण हे आवळे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि आता आपला मसालाही भाजत आलेला आहे. मसाला भाजल्यामुळे मेथीतील कडवटपणाही निघून जातो. आता आपला मसाला भाजून झालेला आहे. त्यानंतर आपण मोहरी ही बारीक गॅसवर छान भाजून घेऊ. मोहरीला जास्त वेळ भाजायची नाही आहे, त्याला मध्ये मध्ये हलवत तडतड आवाज येईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे आणि ती थंड झाल्यानंतर आपल्याला मोहरीची डाळ करून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून त्याची मोहरीची अशी छानशी डाळ करून घ्यायची आहे आणि बाकी मसालेही सर्व मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपले आवळे थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आवळे थंड झाल्यानंतरच त्याला आपण लोणचे बनवण्यासाठी घेणार आहोत. तर आता एका कढईमध्ये मी इथे अर्धा लिटर तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल बारीक गॅसवरतीच गरम करून घ्यायचे आहे आणि त्या बारीक गॅसवरतीच तेलामध्ये थोडेसे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे.
तर इथे साक्षी लसूण सोलीत आहे आणि मयुरी गूळ बारीक करीत आहे. तर आता आपले तेल गरम झालेले आहे थोडेसे, त्यामध्येच थोड्या थंड तेलामध्येच आपल्याला थोडे थोडे मसाले हे मोहरीची डाळ आणि जे वाटलेले मसाले आहेत बडीशेप, जिरे, लवंग, दालचिनी हे सर्व मसालेही त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. ते सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. ते सर्व मसाले तेलामध्ये आपल्याला बारीक गॅसवरती छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहे हळद, लाल तिखट. हे मी काश्मीरी लाल मिरची घेतली आहे, त्यामुळे आपल्या लोणच्याला कलर चांगला येतो. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ थोडे जास्त टाकायचे आहे कारण लोणच्याला मीठ थोडे जास्त लागते. आणि बारीक केलेला गूळही मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपण त्यामध्ये तेलामध्ये टाकून चांगले परतून घेऊ. गूळही तेलामध्ये विगळून जाणार आहे. तर हे पहा, आपल्या मसाल्याला छान कलर आलेला आहे आणि मसाल्यांचा वासही खूप छान सुटलेला आहे. आता त्यामध्ये आपण सर्व आवळे त्यामध्ये सर्व टाकून देऊ आणि त्याला चांगले मिक्स करून घेऊ. तेलामध्ये आवळे एक 5 मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे आहे. हे पहा, आवळ्यांना छान प्रकारे असा आता मसाला लागणार आहे. 5 मिनिटं शिजल्यानंतर आवळ्याला चांगला मसाला लागतो आणि ते थंड झाल्यानंतरच आपल्याला बरणीमध्ये भरायचे आहे. वरून मी आता एक लिंबाचा रस त्यामध्ये टाकणार आहे, कारण लिंबू टाकल्याने लोणचे आंबट गोड लागते. आपण त्यामध्ये गूळही टाकलेला आहे, त्यामुळे लोणचे खूप छान लागते. हे पहा, आपले लोणचे आता थंड झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा लोणच्याला आपला कलर आलेला आहे आणि मसालाही सर्व लोणच्याला छान लागलेला आहे. लोणच्याला तेल जास्तच लागते, कारण लोणच्याच्या वरती तेल आले तरच लोणचे जास्त दिवस टिकते, नाहीतर लोणचे खराब होते. तर मी आता हे लोणचे एका बरणीमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान लोणचे दिसत आहे. मी एक बरणी इथे पहिलीच धुवून पुसून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण हे लोणचे काढून घेऊ.
हे लोणचे बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर कमीत कमी 1 वर्ष तर आरामशीर चालते. तर तुम्हालाही हा आवळा मिळाल्यास तुम्हीही त्याचे लोणचे नक्की करून पहा. आवळ्यामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन आपल्या शरीरासाठी भरपूर काही जीवनसत्व आवळ्यामध्ये असतात. तर तुम्ही हे लोणचे नक्की करून पहा. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.